भारताविरोधात कोणतीही गोष्ट असो, त्यात चीनचा हात निघतोच. ऑपरेशन सिंदूरमुळे पाकिस्तान तर हादरलाच आहे, पण चीन जास्त हैराण झालाय. यामागं कारणही तसंच आहे. पाकिस्तान सध्या चीनची वसाहत झालाय. चीननं दिलेली हत्यारं सुद्धा अपयशी झाल्यानं चीन बिथरलाय. अशा परिस्थितीत जर आता पाकिस्तान कमकुवत झाला तर चीन सुद्धा कमकुवत होईल यात शंका नाही. त्यामुळेच भारतीय सैन्याचं अभियान आटोपल्यानंतर चीननं तातडीनं पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांना बोलावून घेतलंय. याबरोबरच तालिबानच्या परराष्ट्र मंत्र्यांनाही बीजिंगला बोलावून घेतलं. आता या तिन्ही देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांची मोठी बैठक झाली. यात भारत विरोधी चाली चीननं खेळल्याच. यात सर्वात महत्वाचं म्हणजे चीन पाकिस्तान दरम्यानचा CPEC project अफगाणिस्तानात विस्तारण्याचा निर्णय घेण्यात आलाय. भारतासाठी ही धोक्याची घंटा मानली जाते. पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यातील बिघडलेले संबंध सुरळीत करण्याचाही हेतू यामागे होता. आता चीनचा हा उद्देश कितपत सफल झाला हे येणारा काळच सांगेल. चीन बांधतोय खैबर पख्तूनख्वामध्ये मोठं धरण. भारतानं सिंधू पाणी वाटप करार स्थगित केल्यानंतर सध्या चीनच पाकिस्तानची मदत करतोय. खैबर पख्तूनख्वामधील धरणाचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन चीननं दिलंय. या धरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर पाकिस्तानला वीज मिळेल, तसेच पेशावर शहराची पाण्याची समस्या कमी होईल. यासाठी चीनी अभियंते आणि कर्मचारी युद्ध पातळीवर काम करतायत. पाकिस्तानला मिळणार J-35A fighter jet. भारताविरुद्ध चीनची तिसरी चाल म्हणजे पाकिस्तानला J-35A विमानांचा पुरवठा वेगाने करणार. J-35A चीनचे स्टील्थ फायटर जेट आहे. ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या प्रकारे पाकिस्तानला मार खावा लागला ते पाहून चीनलाही धक्का बसलाय. त्यामुळं आता पाकिस्तानी वायुसेनेकडे J-35A लढाऊ विमानं असावी असं चीनला वाटतंय. बांगलादेशच्या मदतीनं भारताची कोंडी करण्याचा चीनचा प्रयत्न. भारताची कोंडी करण्याचाही चीनचा प्रयत्न आहे. यासाठी चीन विविध प्रकारे डावपेच टाकत आहे. बांगलादेशमध्ये एअरफील्ड तयार करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. पाकिस्तानप्रमाणेच बांगलादेशही चीनच्या तालावर नाचत आहे. भारतीय बॉर्डरजवळ लाल मोनिरहाट एअरबेस विकसित करण्याची तयारी चीन करत आहे. भारताच्या चिकन नेकच्या अगदी जवळ हा एअरबेस आहे. याद्वारे भारतीय सुरक्षेला मोठा धोका निर्माण व्हावा असा चीनचा उद्देश आहे. युद्धामध्ये चीनी हत्यारं सपशेल फेल झाल्यानं चीन बिथरलाय. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनं फक्त पाकिस्तानला नाही तर चीनलाही दणका दिलाय. या छोट्याशा युद्धानं भारताची सैन्य ताकद काय आहे याची चुणूक जगाला दिसली आहे. सैन्यानं टार्गेटवर अगदी अचूक निशाणा साधला. पाकिस्तानचं एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करून टाकले. जवळपास 11 एअरबेस नष्ट करून टाकलेत. पाकिस्तानकडील चीनी हत्यारं अगदीच अपयशी ठरली. सगळ्या जगानं हा प्रकार पाहिला. त्यामुळे हत्यारं निर्यातीच्या बाबतीत जगात मक्तेदारी निर्माण करण्याच्या चीनच्या प्रयत्नांना मोठा धक्का बसलाय. यामुळेच आता चीनकडून पाकिस्तानला J-35A देण्याच्या गोष्टी होऊ लागल्या. पण भारतानं चीनच्या या चलाखीवर तोडगा शोधलाय. चीनचे हे लढाऊ विमान भारताविरुद्ध सर्वात मोठं हत्यार आहे असं पाकिस्तान समजू लागलाय. पण या विमानाला निकाली काढण्याची तयारी भारतानं केली. यासाठी भारताने एक खास टेक्निक शोधून काढली. भारतानं स्वदेशी रडार केलं विकसित. खास टेक्निक नेमकी काय? 25 वर्षांपूर्वी रडार टेक्नॉलॉजीच्या बाबतीत भारत खूप मागे होता. ऍक्टिव्ह इलेक्ट्रॉनिक स्कॅन एरिया रडारचा वापर होत होता. भारताकडे ही टेक्निक नव्हती. परदेशातून खरेदी करून टेक्निक विमानात बसवणं खूप खर्चिक होतं. त्यामुळे भारतानं यावर तात्काळ कार्यवाही सुरू केली आणि स्वदेशी रडार विकसित केलाय. आता भारताकडील रडार चीनच्या कोणत्याही फायटर विमानांना हाणून पाडण्यात सक्षम आहे. तर मंडळी, चीनच्या वाढत्या कुरापतींबद्दल तुम्हाला काय वाटतं? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi follow करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.